ही गोष्ट खरी आहे, कारण मराठी उत्कृष्ट आहे आणि मराठी प्राचीन आहे. दोन हजार वर्षापूर्वीचं वय आहे मराठीचं.
बरोबर.
आणि मराठी एम पी मध्ये हिंदीच्या अगोदर मराठी होती, नंतर हिंदी बोलायला लागले.
हो.
फार विस्तृत भाषा आहे मराठी. आणि ती नाथांनी फार सुंदर मराठी ते म्हटले संस्कृत नपुंसक आहे, मराठी स्त्रीलिंगी वाक्य आहे.
हम्म.
आणि म्हणून नपुंसक स्त्रीलिंगी वाक्यातून जन्माला येतो. जो मुलगा जन्माला येतो नपुंसक आहे, त्याला जन्म कोण देतं? आई. आई अशी मराठी आई आहे. आता हिचं मराठीबद्दल खूप बोलता येतं, खूप व्याख्यान देत मी. माऊलींनी मराठीचं खूप चांगलं हे करण आहे की अमृताती पैजा जिंके ऐसे अक्षरे रसिके मिळवणे, माझा मराठीचं बोलू कौतुकी, हे सगळं केलेलं आहे. तर मराठीवर प्रेम असावं, ती जपावी आणि ते परिपक्व झाल्यानंतर चौथ्या वर्गापर्यंत दुसऱ्या भाषेला स्पर्श करू नये. पाचवीनंतर मग तुम्ही ठीक आहे, भाषा आल्या पाहिजे, तुमचं जगाशी व्यवहार आहे तुमचा, मग तर चालणार नाही त्याशिवाय, त्या भाषा आल्या पाहिजे.
बरोबर.
आणि असं दम देऊन वगैरे असं करून ते होत नाहीये. हिंदी आली पाहिजे, हिंदी नव्हती पहिली, हिंदीच्या अगोदरची मराठी भाषा आपली.
बरोबर.
आणि विदेशाशी संपर्क साधायचं तुम्हाला ते पाहिजे. आता मला कोणी जर विचारलं की बा तुमच्या गाडीला काय झालं, माझी गाडी पंक्चर झालेली आहे. आणि मी झालं जर शुद्ध मराठीत जर बोललो त्याला की अग्निरथ चक्राचं कंटकाचं छिद्रीकरण झाल्यामुळे त्यातला वायू प्रवाहित झाला, तर गुरु सांगणार सांभाळणारे एक मुलगा सुद्धा म्हणाला, ओ पंक्चर होणार नाही, एवढं कसं ताण देता तुम्ही मला.
मी आपल्या सर्वांचा मित्र अक्षय राजे ताठे. आज आपल्या सोबत आहेत खरं तर महानुभाव पंथांवर ज्यांचा गाढा अभ्यास आहे आणि चक्रधर स्वामींवर त्यांचा म्हणजे जे व्याख्यान आहे ते अप्रतिम आहे, असे अभ्यासक असलेले बाभूळगावकर शास्त्री यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. बाबांसोबत आपण चर्चा करून जाणून घेणार आहोत की महानुभाव पंथ म्हणजे काय आणि चक्रधर स्वामींचं जे काही विचार आहेत ते आजच्या तरुण पिढीने कशा पद्धतीने अंमलात आणावे आणि आजच्या तरुण पिढीने त्याचा काय उपयोग जीवनात करावा हे आपण जाणून घेणार आहोत.
महाराष्ट्रामध्ये आले, आणखी ज्ञानेश्वर महाराज वगैरे यांचा जन्म व्हायचा होता. आणि स्वामींनी महाराष्ट्रामध्ये येऊन मराठीमध्ये आपल्या विचाराला सुरुवात केली मराठी भाषेतून, तेही साध्या आणि सोप्या प्रमाण भाषेऐवजी आपण ज्याला बोली भाषा म्हणतो या भाषेतून त्यांनी सुरुवात केली. हेतू असा होता की लोकांचा उद्धार झाला पाहिजे. उद्धार आणि सुधार या गोष्टीमध्ये फरक आहे. सुधार केल्यानंतर परतीचा प्रवास होतो. ग्राम स्वच्छता अभियान आपण राबवलं, चांगलं झालं, आदर्श पुरस्कार मिळाला, परंतु पूर्वस्थिती प्राप्त होऊ शकते असं होऊ नये आणि म्हणून उद्धाराची प्रक्रिया स्वामींनी केली की परतीचा प्रवास होणार नाही अशा प्रकारची सुधारणा. म्हणून स्वामींनी मराठीमध्ये कृष्ण सांगितला, मराठीमध्ये जे भगवद्गीतेतलं तत्व तत्वज्ञान होतं ते तत्वज्ञान मराठी भाषेमध्ये सांगितलं आणि महाराष्ट्राला एक समानता प्रस्थापित करण्यासाठी ममतेने समता स्वामींनी सांगितली.
आणि सगळे सारखे आहेत, जात वगैरे काही नाही आहे, सगळ्यांचं रक्त सारखं आहे, हाडं सारखं, सगळं सांगितलं. आणि ही विषमता नष्ट करायचं काम श्री चक्रधर स्वामींनी महाराष्ट्रात पहिल्यांदा केलं. इतर कुठल्याही राज्यामध्ये अशा प्रकारचा प्रयोग तो झालेला नाहीये. आणि म्हणून मराठीमध्ये स्वामींनी जे निरूपण केलेले आहे त्याचे साडेसहा हजार ग्रंथ या मराठी भाषेमध्ये आहेत. महानुभावांचं पहिलं व्याकरण आहे मराठीचं, महानुभावांचं पहिलं महाकाव्य आहे नरेंद्रच्या काळापासून सुरू झालेलं. त्यानंतर खंडकाव्य आहे, गद्य आहे, पद्य आहे, अलंकार आहे, छंद आहेत. म्हणजे भाषेतले जे विविध प्रकार आहेत हे सगळं वैविध्य चक्रधर स्वामींच्या परिवाराने निर्माण केलेलं आहे. स्वामींनी सूत्र निर्माण केलेलं आहे. आणि त्यातलं महत्वाची गोष्ट की आजही आपल्याला जी वाटते की आजही जसं जनाबाईंनी असं म्हटलं की जनाबाई फार मोठ्या क्रांतिकारक होत्या वारकरी संप्रदायाच्या, आणि त्यांनी सबलीकरण त्यांनी केलेलं आहे, स्त्रियांचं सबलीकरण. असं स्वामींनी त्याआधी महदंबा नावाच्या एका स्त्रीला, साध्वीला, अशा बऱ्याच साध्वी होत्या, तर तिला स्वामींनी जे मार्गदर्शन केलं, तिनं मराठीची आद्य कवयित्री ती झाली. तिने धवळे नावाचं काव्य पहिल्यांदा लिहिलं, जे पूर्वी स्त्रिया लिहित नव्हत्या, होत्या वेदकाळामध्ये होत्या, पण नंतर जे खंडित झालं आणि त्या संस्कृतमध्येच होत्या, मराठीमध्ये तिनं लिहिलेलं आहे. असं.
आता जो इतिहास आपण जो सांगितला स्वामींच्या जीवनाबद्दलचा, आजच्या तरुण पिढीनी जे विचार आहेत, संप्रदायाचे जे विचार आहेत, ते आजच्या काळाशी कसे अनुरूप आहेत?
हम्म हम्म हम्म
म्हणजे की तरुण पिढी कशी अंमलात आणावे किंवा तरुणांनी कशा पद्धतीने त्यांचा विचार अंमलात घ्यावा?
बरोबर आहे. तर धर्म हा परिवर्तनशील असतो, एकेखोर नसतो.
बरोबर.
काळ बदलला की तो बदलतो. तुम्ही उन्हाळ्यामध्ये स्वेटर वापरत नाही, त्याचा एक काळ आहे, तो तुम्ही हिवाळ्यामध्ये वापरता, उन्हाळ्यामध्ये वापरत नाही.
बरोबर. बरोबर.
आहार विहार ह्या सगळ्या गोष्टी अशा बदलत्या असतात आणि जे बदलताना ते टिकतं, जे परिवर्तनशील आहे ते टिकतं.
हम्म हम्म.
मग आजच्या तरुणाला गरज कशाची आहे? तुकाराम महाराजांच्या काळामध्ये ज्या समस्या होत्या त्या त्यांनी अभंगामध्ये टिपल्या आणि उत्तरं दिले. आजच्या समस्या बदललेल्या आहेत.
हम्म.
तुकाराम महाराजांच्या काळामध्ये मोबाईल ही समस्या नव्हती. आजही तिला समस्या म्हणता येणार नाही, पण त्याचे दुष्परिणाम जास्त होत असतील तर मग ती समस्या आहे. तर तुकाराम महाराजांचा काळ वेगळा आहे, त्यावेळेतले उत्तर वेगळे. राष्ट्रसंत तुकडोजीचा काळ होता, त्यावेळेचे उत्तर वेगळे. आता पुढे आणखी नवीन समस्या, उत्तर नवीन येतील.
बरोबर.
एकूण सगळं काय की धर्म शब्दाचा अर्थ आहे की पोषण करणे, ध्रुव धारयती पोषेती अशी तिची व्याख्या आहे. जे पोषक आहे तो धर्म आहे. तुमचा आहार पोषक आहे तो धर्म आहे, विहार पोषक आहे तो धर्म आहे, तो विहार धर्म आहे, आचार पोषक आहे आचार धर्म आहे, विचार पोषक आहे विचार धर्म आहे, आणि उच्चार हा सुद्धा धर्म आहे.
बरोबर. बरोबर.
उच्चार पोषक असायला पाहिजे. पण पसायदानमध्ये सांगितलं किंवा मितुले आणि रसाळ हे जे सांगितलेलं, साचा आणि मवाळ, मितुले आणि रसाळ ज्ञानेश्वरीतील आहे. शब्द जैसे कल्लोळ अमृताचे, कारण तुमच्या आरोग्यावर परिणाम ह्या पाचही गोष्टीचा होतो. आहार, विहार, ह्या सगळ्या गोष्टीचा याच्यावर होतो. उच्चारामुळे सुद्धा परिणाम होतो.
बरोबर.
एखादं वाक्य तुम्ही असं आवेशामध्ये किंवा क्रोधाने जर उच्चारलं तर मोठी दंगल निर्माण होऊ शकते.
करेक्ट.
आणि जे जे पोषक आहे त्याचं नाव धर्म आहे.
बरोबर.
पण असं नाही की एका काळामध्ये एक पोषक आहे ते पुढच्या काळात पोषक राहील असं नाही आहे. त्याचं स्वरूप बदललेलं असेल. तेव्हा चक्रधर स्वामींनी एक तर तुम्ही तरुणाबद्दल प्रश्न विचारला, तरुणाबद्दल काही मर्यादा स्वामींनी सांगितलेले. एक तर स्वतःचं नियंत्रण, आतला जे आपलं ब्रेक आहे ना, ते ब्रेक डाऊन झालेलं आहे आज आणि होत चाललेलं आहे.
हम्म हम्म.
असं स्फोटक बनलंय माणसाचं मन, अगदी एकदम क्रोध येतो, एकदम स्फुल्लिंग निर्माण होतं. हे असं होऊ नये, त्यासाठी संयम महत्वाची गोष्ट. यमापेक्षा माणसांनी संयमाला भिलं पाहिजे.
बरोबर.
आपण यमाच्या गोष्टी जास्त करतो, संयमाच्या गोष्टी आपण जास्त करत नाहीये. त्याला आपण कंट्रोल म्हणतो, मनाचा ब्रेक आपण म्हणतो, तो कमी झालेला आहे. आणि अपेक्षा खूप वाढलेली आहे. तुम्हाला त्रास कोणाचा नाही, तुम्हाला अपेक्षेचा त्रास आहे.
बरोबर.
जेव्हा एखादी इच्छा निर्माण होते ना, आणि बुद्धाने असं म्हटलेले की इच्छा संपणे याला मोक्ष असं म्हणतात.
बरोबर.
तुमची इच्छा संपलेली आहेत, हा आहे मोक्ष. आणि इच्छा तुम्हाला धावपळ करायला लावते.
हम्म.
आलं का लक्षात? जे बाकीचे कोटाने वगैरे जो भ्रष्टाचार अमुक, तुम्ही हे सगळं का करते, इच्छा करते. हे न करताना तुम्हाला जगता येतो. याचं उदाहरण संतांचे जीवन आहे.
बरोबर.
बुद्धांकडे काय होतं, जैनांकडे काय होतं? तरुण सागरजी यांना तर शर्ट नव्हतं, खिसा नव्हता, काहीच नव्हतं, पण दोन तीन लाख लोक जमत होते प्रवचनाला, आहे का नाही?
बरोबर.
आणि इच्छा ही महत्वाची आहे, पण तिच्यामध्ये चुंबकत्व असलं पाहिजे.
हम्म.
इच्छेमध्ये चुंबक. आणि मग चक्रधर स्वामींनी आपल्या साधकांना असं सांगितलेलं आहे की जेचे अंथरुण तेची पांघरुण, हे एक सूत्र आहे त्यांचं. तुमची गरज एकच अंथरुण एकच पांघरुण, समजलं एका माणसासाठी. मग इतक्या कपडे आज एखाद्या बाईचे कपाट उघडलं तर ते सगळे साड्या पडले, ती मरते काय असं वाटतं. तुम्ही दोन हजार तीन हजार ड्रेस सांगताय. आणि चप्पल आणण्यासाठी कुठे बंगालचे मुख्यमंत्री मुंबईला पाठवते, विमान पाठवते, खर्चाचं भान नाही, कुठल्याही भाग नाही, एवढ्याच चपला, बिना चपलाचे लोक चालतायत. तुमची गरज भागेल एवढं तुम्हाला जगायचं. म्हणून कबीराचा एक दोहा सुंदर आहे, साई इतना दीजिए जामे कुटुंब समाय, मैं भी भूखा ना रहू साधू न भूखा जा. याच्या अर्थामध्ये संपत्ती वाईट आहे असं नाही आहे.
बरं का, संपत्ती, पण तिच्यापेक्षा काही चांगलं असेल तर तिकडे तुमचं लक्ष वेधलं गेलं पाहिजे.
बरोबर.
त्यापेक्षा चांगलं, सगळ्यात चांगलं आहे, पण त्यापेक्षा त्यापेक्षा आणि मग आपण याच्यापेक्षा काहीच नाही असं शोधतो ना, त्यावेळेस आनंद आपल्याला सापडतो आणि तो तुम्हाला भजनामध्ये मिळतो, साध्या जीवनामध्ये मिळतो, साध्या जीवनामध्ये मिळतो. तुम्हाला हे कमी करता येतं. आणि म्हणून जेचे अंथरून तेच मागरून तुमचं जगणं असं मर्यादित ठेवा की तुम्हाला सुख मिळालं पाहिजे, अशी ओढाताण नाही झाली पाहिजे. उदाहरणार्थ मी पहिल्या असताना शर्ट वापरायचो, इथपर्यंत शर्ट वापरायचो आणि कपडे चांगले असायचे माझे. मग मी एक दिवशी विचार केला का कमी याच्यामध्ये नाही बघणार का आपलं.
हम्म, हम्म.
लाल बहादूर शास्त्री पत्नीला म्हणतात, युद्ध सुरू भारत पाकिस्तानचं, त्यावेळेस ते म्हणाले की तू किती शेंगदाणे वापरते? ते म्हटले इतके वापरते. अर्धे कमी केले तर म्हटलं चालेल की. तेल किती वापरते? इतक्या पाळ्या वापरते, अर्धे कमी. हे का करताय तुम्ही? म्हटलं कमीमध्ये जगता येतं का आपल्याला, कारण दुष्काळ आहे आणि युद्ध सुरू आहे.
बरोबर.
तर हे हे जे जगणं आहे ना, असं म्हणणारा माणूस पंतप्रधान असू शकतो, तो खाली इतका उतरू शकतो.
बरोबर.
आता माझं उदाहरण मी सांगतो की मी हे बाया कट करून टाकल्या, म्हणलं याला फुकट धुवायचं काम आहे, याला आपण साबण लावतो तो फुकट जातो.
बरोबर.
ते आता हे एक उदाहरण आहे, आलं का, हे उदाहरण आहे.
बरोबर.
बरं, मग लोक काही दिवस मला म्हटले की तुम्ही प्रवचन येता, ते कपडे कसे होते, आता कसे काय, म्हटलं काही दिवस आता सवय झाली लोकांना, आता लोकांना सवय झाली. तर स्वामींनी ह्या गरजा कमी करून याच्यामध्ये जगता येतं हे सिद्ध केलेलं आहे. आणि तरुणासमोर एक आदर्श ठेवलेला आहे, मोठा आदर्श ठेवलेला आहे, एक मोठं ध्येय.
बरोबर.
मोठं कोणाला म्हणता तुम्ही? त्याच्याकडे पैसा आहे त्याला, चुकीची व्याख्या आहे.
बरोबर.
मोठं कोणाला म्हणताय तुम्ही त्याला? त्याच्याकडे जमीन खूप आहे त्याला. मोठं कोण आहे? जो साहेब आहे त्याला. हे सगळं खोटं आहे, सगळं खोटं आहे. कबीराने फार सुंदर उत्तर दिले याचं, फार सुंदर, की मोठं कोण असतं ते म्हटले अं, झाड एखादं उंच आहे, उंच आहे ते फळ हाताला भेटत नाही आणि त्याला सावली पडत नाही, त्याला खजूर का हा सावली पडत नाही, मग त्याला सावली पडत नाही तर बसणाऱ्याला आनंद नाही, चाटायचं का त्याच्या सावलीला?
बरोबर.
फळ हाताला जर येत नाही चाटायचं का? जे तुमच्या हाताला येतं ते तुम्हाला सहज उपलब्ध होतं, ते महत्वाचं आहे.
बरोबर.
आणि म्हणून मोठ्याच्यालाच म्हणायचंय, ज्याचा उद्देश मोठा आहे तो मोठा आहे.
बरोबर.
घरात लहान घरामध्ये आहे, अण्णा हजारे यांचे एक ताट आहे, एक वाटी आहे, एक अंथरूण आहे, एक पांघरूण आहे, खुलेमध्ये राहतो माणूस, पण जो दिल्लीला हलवतो एकेकाळी, अलग लक्षात, उद्देश मोठा आहे.
बरोबर. हम्म.
आणि म्हणून जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती असं जे म्हटलं जातं ना, हा उद्देश मोठा आहे.
बरोबर.
मग तुकाराम महाराजांनी तुम्ही प्रॉपर्टी वगैरे काही मोजू नका, याच्यात काही हे नाही आहे. चक्रधर स्वामींचं जीवन असंच होतं.
एकटेच फिरायचे, फक्त उपदेश करायचे, साध्या आणि सोप्या भाषेत उपदेश करायचे, कठीण नाही. कठीण पंडित बोलतात आणि मग ते म्हणतात तुम्हाला नाही कळलं ना, मी इतका भारी आहे, माझं स्टँडर्ड मी खाली देणार नाही.
बरोबर.
हे वामन पंडित, मोरोपंत हे सगळे कवी संपले, तो कवी शिल्लक आहे. भाषा सोपी आहे, साधी. चक्रधर स्वामींनी स्वामींना एका म्हाताऱ्याने विचारले की ब्रह्म कसं असतं, त्याचा उपनिषदमध्ये श्लोक आहे. स्वामींना म्हणता आला असता, ओम पूर्णमद पूर्णमिद पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. स्वामी तो श्लोक म्हटले नाही.
बरोबर.
स्वामींनी तेच तिला इतकं सोपं करून सांगितले. ती म्हटलं आता बाई मला माहितीच नव्हतं ब्रह्म असं आहे म्हणून. स्वामी म्हणाले बाई एका देवावरून दुसरा देवाला लावून नेला तर पहिला कमी होतो का? म्हणे नाही. तिसरा लावून नेला तर? म्हणे नाही कमी होत. चौथा लावून नेला तर नाही कमी होत. हजार लावून नेले तर नाही कमी होत. ब्रह्म असंच आहे, खर्च होत नाही म्हणून ते अव्यय आहे, अक्षर ब्रह्म आहे, ते कमी होत नाही, किती खर्च करून कमी होत नाही.
बरोबर.
आणि ब्रह्म म्हणजे मोठं, जे मोठं आहे ते कमी होत नाही.
हम्म.
ओढ्या नाल्याचं पाणी, रांजणातलं पाणी हे सगळं संपल, सागराचं पाणी संपत नाही आणि ते मोठं आहे.
बरोबर.
असं चक्रधर स्वामींनी मराठी भाषेमध्ये खूप ग्रंथ लिहिलेले आहेत. परंतु असं नाही की संस्कृत कधून काही सूत्र संस्कृतमध्ये यायचे, तो मराठी का बोलत नाही म्हणून मारायचा प्रयत्न असं म्हणजे कधी केला नाही आणि ते शिकवलेलं नाही. कारण हा संकोच आहे.
बरोबर.
तुम्ही असंकोच करताय, तुम्ही भाषेचे संघटन करताय, हे वर्तुळ तयार करताय. वर्तुळ छेदून पलीकडे जाणे धर्माचं काम आहे.
बरोबर. आता <clears throat> सध्या तुम्ही एवढं सुंदर पद्धतीने सांगितलंच.
हम्म
सध्या तुम्ही बघताय की मानुभाव पंथांचा जो विचार होता किंवा जी भाषा त्या काळात होती, म्हणजे मराठीच्याही पहिले, ज्ञानेश्वरीच्याही पहिले महानुभाव पंथांची भाषा होती, ज्यावरूनच आज आपल्याला मराठी हे हे भेटलं आपल्याला.
हम्म हम्म हा हा हम्म हा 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 हम्म हम्म
तर आता सध्या मराठी हिंदी वाद चालू आहे, कुठेतरी हिंदी होती, परत आता आजचे जे तरुण पोरं आहेत ते इंग्लिशकडे वळलेले आहेत, आपली मातृभाषा थोडंसं कमी होती, तर याकडे कसं बघतात?
हम्म हम्म
आणि दुसरी गोष्ट, आता नुकताच तुम्हाला संत तुकाराम महाराजांचा एवढा मोठा पुरस्कार भेटलाय, त्या पुरस्काराबद्दल तुम्ही काय सांगाल?
हम्म नाही, हा तिथं माझ्या जीवनातली दिवाळी झाली. याचं कारण असं आहे, तुकाराम महाराज यांच्यावर माझं खूप प्रेम आहे आणि जातीपातीच्या पलीकडे, संप्रदायाच्या पलीकडे त्यांच्यावर माझं प्रेम काय आहे.
बरोबर.
इतका चांगला कवी नाहीच आहे कुठे, इतका चांगला. ते संसार शिकवतात, घर शिकवतात, कुटुंबाला शिकवतात, समाजाला शिकवतात. ऐशी कळवळ्याची जाती लाभावी न करी प्रीती. म्हणजे लाभाशिवाय तर माणूस हालचाल बी करत नाही ना.
बरोबर.
आणि त्यांनी लाभाविना एवढे अभंग लिहिले, एवढे जीवन, विषय फार मोठा आहे तो, पण मला त्याचा आनंद झाला. आणि मराठी जगायला पाहिजे ही गोष्ट खरी आहे, कारण मराठी उत्कृष्ट आहे आणि मराठी प्राचीन आहे. दोन हजार वर्षापूर्वीचं वय आहे मराठीचं.
बरोबर.
आणि मराठी एम पी मध्ये हिंदीच्या अगोदर मराठी होती, नंतर हिंदी बोलायला लागले.
हो.
फार विस्तृत भाषा आहे मराठी. आणि ती नाथांनी फार सुंदर मराठी ते म्हटले संस्कृत नपुंसक आहे, मराठी स्त्रीलिंगी वाक्य आहे.
हम्म.
आणि म्हणून नपुंसक स्त्रीलिंगी वाक्यातून जन्माला येतो. जो मुलगा जन्माला येतो नपुंसक आहे, त्याला जन्म कोण देतं? आई. आई अशी मराठी आई आहे. आता हिचं मराठीबद्दल खूप बोलता येतं, खूप व्याख्यानं देत मी. माऊलींनी मराठीचं खूप चांगलं हे करण आहे की अमृताती पैजा जिंके ऐसे अक्षरे रसिके मिळवणे, माझा मराठीचं बोलू कौतुकी, हे सगळं केलेलं आहे. तर मराठीवर प्रेम असावं, ती जपावी आणि ते परिपक्व झाल्यानंतर चौथ्या वर्गापर्यंत दुसऱ्या भाषेला स्पर्श करू नये. पाचवीनंतर मग तुम्ही ठीक आहे, भाषा आल्या पाहिजे, तुमचं जगाशी व्यवहार आहे तुमचा, तुम्हाला तर चालणार नाही त्याशिवाय, त्या भाषा आल्या पाहिजे.
बरोबर.
आणि असं दम देऊन वगैरे असं करून ते होत नाहीये. हिंदी आली पाहिजे, हिंदी नव्हती पहिली, हिंदीच्या अगोदरची मराठी भाषा आपली.
बरोबर.
आणि विदेशाशी संपर्क साधायच तुम्हाला ते पाहिजे.
आज
आता मला कोणी जर विचारलं की बा तुमच्या गाडीला काय झालं, माझी गाडी पंक्चर झालेली आहे. आणि मी जर जर शुद्ध मराठीत जर बोललो त्याला की अग्निरथ चक्राचं कंटकाचं छिद्रीकरण झाल्यामुळे त्यातला वायू प्रवाहित झाला, तर गुरु सांगणार सांभाळणारे एक मुलगा सुद्धा म्हणाला, ओ पंक्चर म्हणा, एवढं कसं ताण देता तुम्ही मला. <laughs> तर मराठी शब्द काही बनवावे लागतील आपल्याला, जसं दिनांक वगैरे शब्द सावरकरांनी बनवलेले, काही शब्द निर्मिती केलेली, असं बनवावं लागेल.
खरे
पण हम्म
खरं तर तुम्ही म्हणजे मराठीबद्दल खूप सुंदर पद्धतीने सांगतायत.
हम्म
मराठीचा अभ्यासही आपला ग्रंथ.
तुमचं जे प्राचीन वाङ्मय आहे ना, जो गाभा आहे ना, तो मराठीमध्ये आहे.
बरोबर. बरोबर.
आता कोणी जर विचारले की बाबा महानुभाव संप्रदाय आणि लीळा चरित्र हा ग्रंथ याबद्दल जर विचारलं तर त्याला मी सांगेल की लीळा चरित्र हा आद्य ग्रंथ आहे.
हम्म. बरोबर.
मग भाषा कशी होती मराठी? लीळा चरित्रासारखी होती. पण मला जर कोणी विचारलं की भाषा कशी असावी, मी सांगेल ज्ञानेश्वरासारखी असावी. किती सोपी असावी, मी सांगेल तुकोबासारखी सोपी असावी भाषा.
बरोबर.
हा फरक आहे. भाषेत बदल होणार आहे, नवीन शब्द येणार आहेत, काही कानडी येणार आहेत, काही उर्दू येणार आहेत, काही कुठले शब्द येणार आहेत, परंतु आपल्या भाषेचं आपल्याला ज्ञान असलं पाहिजे.
वैयक्तिक प्रश्न विचारतो, तुमचं महानुभाव पंथाचं जे आता सध्या गुरु म्हणून जे तुम्ही आहेत एवढ्या मोठ्या पदावर, तर कसं वाटतं की म्हणजे असा विचार केला होता अभ्यासानंतर की कशा पद्धतीने याचा अनुभव येतोय, किंवा आता अनेक शिष्य किंवा आता जे येत आहेत आपल्याकडे अनेक म्हणजे लोकांना आपण ज्ञान देत आहेत, तर याची सुरुवात कशी झाली होती त्याबद्दल काय सांगाल?
हम्म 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 हो,
म्हणजे
माझ्या प्रचाराच्या दृष्टिकोनातून म्हणताय तुम्ही, कशा विचारला प्रश्न?
हम्म.
मी शाळेतच गेलो नाही सतरा वर्ष.
याच्या अच्छा.
सतरा वर्ष आश्रमात आलो, मानव आश्रममध्ये. मी वारकरी पंथाच्या मुळामध्ये, आणि भाऊ कीर्तनकार होते आळंदीला, त्यांचे कीर्तन ऐकले. त्यांना मी म्हणालो मला सोबत नाही. ते म्हणाले तू गुरं सांभाळतो, तुला लिहिता वाचता येते, मी काय करू तुला नेऊन? मग शिवाय दिल्या मला एक दोन, त्यांनी माझ्यापेक्षा मोठे होते ते. मग मला राग आला, मी आलो इकडे महानुभावांकडे. मग विचारले गीता त्यांना, ते म्हटले तुला लिहिता येत नाही. म्हटलं तुम्ही म्हणत जा, मी लक्षात ठेवत जाईन. असे एक एक दोन दोन श्लोक नंतर बाराखडी शिकलो महानुभाव पंथातच. आणि नंतर मग पुढे लागली लिंक. मग अण्णाभाऊ साठे वगैरे हे ऐकायला मिळाले, बहिणाबाई. अरे म्हटलं मग दीड दिवस शाळेमध्ये गेले, म्हणजे जाऊन न गेल्यासारखे गेले अण्णाभाऊ, पस्तीस पुस्तकं त्यांची, इतक्या त्यांच्या कादंबऱ्या, असं ते वाटत गेलं.
बरोबर.
आणि इतिहासासाठीच माहिती लागतो आपल्याला.
बरोबर.
हा, तुकोबाचा अभंग आहे, असाध्य ते साध्य करिता सायास, कारण अभ्यास तुका म्हणे. मग पुढे गेलो, मग गुरुकुलमध्ये गेलो, तिथं संस्कृत महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतला आणि मग नागपूर विद्यापीठाची शास्त्री केली मी. नंतर मग चाळीस पुस्तक लिहिले. नंतर हा सगळा प्रवास झाला. परंतु मला असं वाटलं की वारकरी संप्रदाय तिथला मी पहिला असल्यामुळे त्यांची जी प्रचार पद्धती, जी सुलभीकरण आहे, सोपं करून सांगणं, सोपं करून सांगण्यासाठी बुद्धी लागते, अवघड बोलायला पाठांतर लागतं, बरं का.
बरोबर. बरोबर.
आणि नंतर मग मी ठरवलं की आता आपल्याला काय करायचं. परिस्थिती नाजूक होती, गुरुकुलमध्ये काही पैसा कोणाचा नव्हता, मग आपण कीर्तन सुरू करू. मग मी माझ्या उपजीविकेसाठी कीर्तन सुरू केलं. कीर्तनानंतर मग ते प्रवचन, मग ते कसं करायचं, काय करायचं. आणि मग ते पहिली गोष्ट की जगाचं हित डोळ्यासमोर ठेवून आपल्याला बोलायचं आहे,
बरोबर.
पैगंबरवर बोलायचं आहे, आहे काही जागा चांगलं बोलण्यासाठी, वाईट कशाला बोलायचं आहे.
बरोबर.
बुद्धावर बोलायचं आहे, आहे बुद्धाचं जीवन खूप चांगलं आहे. आणि हे ज्यावेळेस मी बघितलं ना वेगवेगळ्या संप्रदायाचं, कबीर वगैरे सगळे, तर हे तुम्हाला कळत गेल्यानंतर तुमचं हृदय विस्तारित होतं.
बरोबर.
हे चांगलं आहे, तेही चांगलं आहे, ते चांगलं. म्हणजे काय होतं, तुम्ही मोठं होतो आणि मग तुमच्यामध्ये जो उद्देश जन्माला येतो ना, तो मोठा जन्माला येतो.
बरोबर.
आणि म्हणून सगळ्यांना सांभाळून चालायचं, ही जी चक्रधर स्वामींची जी शिकवणूक आहे ना, ही खूप महत्वाची आहे. आणि म्हणून मानवा संप्रदायामध्ये दलित लोक आहेत,
हम्म.
अस्पृश्य समाजात जाणाऱ्या समाजाचा स्वामींनी घरी गेले, त्यांच्या थांबले, त्यांचे जेवण केले. ही क्रांती इतकी सोपी नाही आहे.
बरोबर.
आठशे वर्ष होत आहेत. अस्पृश्यांना सामावून घेतलं, विविध प्रकारच्या संप्रदायाला सामावून घेतलं, झोपड्यामध्ये गेले, सगळ्या ठिकाणी गेले. आणि एक असं एक असं संप्रदायाचं स्वरूप त्याला आलं की तुमचं जीवन, संसार आणि परमार्थ दोघेही सुखी कसे होतील.
बरोबर.
आणि ही महत्वाची गोष्ट आहे की संसारापेक्षा परमार्थ मोठा आहे, हे वाक्य चुकीचं आहे. संसारामुळे परमार्थ मोठा आहे. शंकराचार्य कुठून जन्माला आला असता?
बरोबर.
संसारच नसता तर. आता सुंदर कसं करायचा? करता करता इतका सुंदर करा की तुम्हाला परमार्थाची गरजच नाही भासणार.
कारण ते सुख तुम्हाला इथे मिळेल.
बरोबर. जाता जाता शेवटचा प्रश्न असा आहे की महानुभाव पंथ हा सर्व धर्मांना कसा एक पर्याय ठरू शकतो?
हम्म.
जसं आता तुम्ही आता बोलता बोलता उल्लेख आला होता की सर्व जातीपातींना, धर्माला सांभाळून घेणारा हा महानुभाव पंथ आहे.
हम्म. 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 हम्म.
तर हा कशा पद्धतीने एक पर्याय ठरू शकतो किंवा रिलिव्हंट ठरू शकतो, जे की आजचा अंधश्रद्धा चालू आहे, जातीपातीचं जे राजकारण चालू आहे, तर त्याला एक पर्याय म्हणून कशा पद्धतीने आपण बघू शकतो?
हम्म. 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 पर्याय म्हणून आपल्याला त्याला हे करता येईल की आपले जे दोष आहेत ना, ते दोष कमी करता येतील आपल्याला. गुणांची वाढ आणि दोषांची दोषांचं निरसन. आरोग्य निर्माण करायचं तर तुम्हाला बिमारी कमी करावं लागेल आणि आरोग्य कसं निर्माण करायचं, बिमारी तुम्हाला कमी करावं लागेल. अशा तऱ्हेने ही जी अंधश्रद्धा एक फार मोठी बिमारी आहे आणि ती संपता संपेना, संपता संपेना.
बरोबर.
ती इतकी वाढलेली की इतकी वाढलेली की आता आपण म्हणतोय ना का, एवढ्या मोठ्या माणसाने एक धारकरी प्रमुख असणारा माणूस आंबा सांगतो तो, ही किती अवघड आहे ना, हे फार अवघड आहे.
बरोबर.
आणि मोठ्या माणसाकडून चूक होती नाही त्याचं फार मोठं प्रायश्चित होतं.
बरोबर.
चुकीचं विधान मोठ्या माणसाने करू नये. आणि मग बारीक सारीक गोष्टी, मंत्रतंत्र, हे सगळे सगळ्या गोष्टी खोट्या आहेत, सगळ्या खोट्या आहेत.
बरोबर.
तर याला एकच आहे की हे प्रत्यक्ष लोकांना ते समजावून सांगायला लागेल, जवळ जाऊन समजावून सांगावं लागेल आणि एक एक माणूस घडवावं लागेल.
बरोबर.
समाज असा तयार होत नाही, एक एक माणूस तयार करावा लागतो, समाज तयार होत नाही, ते करावं लागतं. व्यसन, व्यसनावरची मर्यादा, या सगळ्या गोष्टी तयार करावं लागतात. पहिले संसार सुखी करणं म्हणजे हे हे प्रदूषण बाजूला करणं.
बरोबर.
पाच गोष्टी जीवनामध्ये आपल्या, पाच बल आहेत: शरीर बल,
हम्म.
इंद्रिय बल, मनोबल, बुद्धिबल आणि आत्मबल. हे कमी झाल्याचं लक्षण आहे. आजचं आपण जे पाहतोय ना, कमी झाल्याचं लक्षण आहे. इतका मजबूर झालेला माणूस की आदिवासी परिसरामध्ये, गडचिरोली परिसरात जातो, त्यांना घर नाही, काही नाही, त्यांच्या घरामध्ये चूल नाही, पण म्हाताऱ्या माणसाला झाडाच्या बुडाला बसवतात आणि सेवा करतात त्याची.
बरोबर.
त्यांना हे माहिती नाही, मातृदेव भव, पितृदेव भव, आचार्य, हे श्लोक माहिती नाही त्यांना. आणि इकडं शिकलेल्या लोकांची वडील वृद्धाश्रमात जातात, आई वृद्धाश्रमात जाते. हा बदल नकोय ना.
खरं तर खूप मोठा विषय आहे
विषय मोठा आहे, फार मोठा विषय.
आणि एक दोन तासही कमी पडतील. आणि खरं तर गुरुजींचं जे विचार आहे ते जवळपास चार चार घंटे सुद्धा प्रवचन द्यायला बाधील आहे.
हम्म. हम्म.
तर छोट्या वेळात, अमूल्य वेळात वेळ देऊन गुरुजींनी खूप चांगल्या पद्धतीने संप्रदाय काय आहे, विचार काय आहे आणि आजच्या तरुणांनी काय केलं पाहिजे, खूप सुंदर पद्धतीने त्यांनी अवघ्या थोड्या वेळात सांगितलं. खरं तर कौतुक आहे आणि पुढच्या वेळेस आपण नक्कीच चांगले प्रश्न आणि चांगले विचार घेऊनच गुरुजींकडे येऊया. पण सध्या इथंच थांबूया. धन्यवाद.